वसमत तालुक्यातील तलाठी संतोष पवार याच्यावर प्रकाश कराळे याने चाकूने वार करीत हत्या केली. या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा देण्यात यावी याबाबत शासन स्तरावर निर्णय घेत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबद्दल ठोस पावले उचलण्यात यावी या मागणीकरिता महसूल संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलनाची हाक देण्यात आली. या आंदोलनाला पाठिंबा देत तहसीलदार, नायब तहसीलदार संघटनेनेही आज काम बंद आंदोलन केले. महसूल संघटनेच्या आंदोलनाने आज जिल्हाधिकारी तसेच तहसील कार्यालयातील कामकाज ठप्प झाले.
आज आम्ही सर्व संघटनांच्या वतीने, ज्यामध्ये तलाठी संघटना, महसूल संघटना, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, नायब तहसीलदार, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी सर्व संघटनांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. संबंधित व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे, जेणेकरून राज्यातील अशा घटना जर घडल्या तर प्रशासन व्यवस्था ठप्प पडू शकते आणि हे जर होऊ द्यायचं नसेल तर सरकारने तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. आज आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि जर राज्य सरकारने यामध्ये योग्य ती दखल घेतली नाही तर राज्यातील 17 लाख कर्मचारी या संपामध्ये सहभागी होतील असा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने कलम 353 लागू करण्यात आलेला होता आणि त्यावर जी कडक कारवाई करण्यात आली, नॉन बेलेबल ऑफेन्स करावा यासाठी सर्व संघटना लढत आहे. सरकारने जर राज्यातील प्रशासन व्यवस्था योग्य ठेवायची असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांना संरक्षण देणे, योग्य ती दखल घेणं आवश्यक आहे आणि जर सरकारला खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करायची असेल तर सरकारी कर्मचारी सुरक्षित असणे आवश्यक आहे. जर सरकारी कर्मचारी सुरक्षित नसेल तर कुठल्याही योजना यशस्वी होऊ शकत नाही आणि म्हणून अशा पद्धतीने जर हल्ले होत असतील तर राज्यातील सर्व कर्मचारी हतबल झालेले आहे. म्हणून आमची राज्य सरकारी कर्मचारी आणि सर्व संघटनांच्या वतीने राज्य शासनाला विनंती आहे की कठोर कारवाई करण्यात यावी, त्याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षेपर्यंत नेण्यात यावं आणि असं जर झालं नाही तर राज्यातील जनतेचा मनोधैर्य वाढेल आणि सरकारी कर्मचाऱ्यांवर.